yawal शहरातील जे.टी. महाजन इंग्लिश स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात योग दिवस साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने उपस्थित राहून योगा केला. yawal येथे व्यास शिक्षण मंडळ संचलित जे.टी. महाजन इंग्लिश मीडियम स्कूल आहे. या स्कूलमध्ये शुक्रवारी योगा डे साजरा करण्यात आला. योगा डे निमित्ताने शाळेच्या प्राचार्य रंजना महाजन यांच्या अध्यक्षतेखाली एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्य दीपाली धांडे मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत शिक्षिका रुचिता पाटील व प्राजक्ता वाणी यांनी मुलांना योगाबद्दल माहिती सांगितली. शाळेच्या शिक्षिका संध्या पांडव मॅडम, मनीषा पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांकडून योगा करून घेण्यात आला व त्यांना योगाचे महत्त्व सांगण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रीती भार्गव मॅडम यांनी केले, तर आभार प्रियंका फेगडे मॅडम यांनी मानले. मोठ्या उत्साहात yawal येथील व्यास शिक्षण मंडळ संचलित जे.टी. महाजन इंग्लिश स्कूलमध्ये योगा डे साजरा करण्यात आला. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal.
जे.टी. महाजन इंग्लिश स्कूल, yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे.टी. महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे जे.टी. महाजन इंग्लिश स्कूल yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे.टी. महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व जे.टी. महाजन इंग्लिश स्कूल yawal, सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, जे.टी. महाजन इंग्लिश स्कूल yawal.